आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सांगायला अत्यंत खेद वाटतोय की गेले इलेक्शन विधानसभेचं जे झालं त्याच्यात आपले अ, देश महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, पालकमंत्री यांनी आपल्या तिथं एक ग्वाही केली होती की आमचा उमेदवार विधानसभेला पाठवा, म, शंभर कोटी काय तुम्हाला पाचशे कोटी देतो, पाच हजार कोटी देतो, सॉरी. तर पाच हजार कोटी मधलं आज जर इथून आतला इतिहास पाहिला तर एक लाख चौदा हजार मतदान आहे आणि जाण्याचा रस्ता एकदम अ, छोटा रस्ता आहे, खड्डे झालेले आहेत. आज त्यांचं लक्ष ह्या भागाकडे नाही आहे. ह्या भागाने चांगलं उत्कृष्ट मतदान दिलं. आज सांगायला खेद वाटतोय की प- पालकमंत्री इथला, आमदार इथला, दोन खासदार इथले, तरी ही दयनीय अवस्था आहे. तरी कृपा करून त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर आमच्या या रस्त्याला एक न्याय मिळवून द्यावा आणि चार पदरी रस्ता व्हावा. पीडब्ल्यू डी वाल्यां अधिकाऱ्यांकडून एक अ, हे घेतलं, अ, माहिती घेतली की ते म्हणले आमची ह्या रस्त्यासाठी अ, गेले तीन वर्षापूर्वीच पूर्ण बाह्य वळणं काढून तयार आहेत, फक्त त्याला फंड नाहीये. तर हा रस्ता अ, चेलाडी टू पाबेघाट हा अ, इथून पी एम आर डीची हद्द लागते आणि तिथून पुढे वेल्ल्याची फक्त दहा किलोमीटर हद्द आहे. जर हा रस्ता होत नसेल तर तुम्ही जनतेसाठी करताय काय? आज म, विचार केला तर ह्या भागातला अ, ह्या भागात कोणताच व्यवसाय नाही, कोणतीच कंपनी नाही. आज जर अ, कंपन्या नसतील तर मग विचार करा की इथली तरुण पुण्याला जाण्याशिवाय पर्याय नाही. आज आज ह्या प्रमाणात जे आंदोलन चाललंय हे प्र- मोठ्या प्रमाणात होईल आणि ही फक्त सुरुवात ही फक्त सुरुवात आहे. आज जर ह्या आंदोलनाला जर हॅलो ह्या आंदोलनाला ह्या आंदोलनाला जर अं, विचार केला नाही तर आम्ही नॅशनल हायवे आज कलेक्टरला पहिलं निवेदन देऊ आणि नंतर नॅशनल हायवे आडू. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.